भेंडीची साधी भाजी तर आपण नेहमीच खातो, पण आज आपण अगदी रेस्टॉरंट स्टाईल अशी चमचमीत भेंडी मसाला करणार आहोत. ही भाजी खरंच तुम्ही नक्की ट्राय करून बघा, मुलांना सुद्धा नक्की आवडेल. पण त्यासाठी रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवर नवीन असाल तर नक्की subscribe करायला विसरू नका. तर आज आपण बघणार आहोत मुलांच्या आवडीची मस्त अशी टेस्टी एकदम भेंडी मसाला. खूप भारी लागते ही भाजी, खरंच तुम्ही या पद्धतीने नक्की ट्राय करून बघा. अगदी रेस्टॉरंटसारखी बनते, मुलंही नक्की आवडीने खातील. आपल्याला तीच तीच Bhendichibhaji खाऊन खूप कंटाळा येतो, पण अशी चमचमीत Bhendichibhaji जर तुम्ही बनवलीत ना तर मुलांना काय घरच्या मंडळींना सुद्धा नक्की आवडेल. मुलं तर भेंडी आवडीने खातातच, पण बरेचदा घरच्या मंडळींना तीच भेंडी खाऊन खूप कंटाळा येतो. तर आज आपण एकदम चमचमीत अशी मस्त भेंडी मसाला बघणार आहोत. तर त्यासाठी इथे मी पाव किलो भेंडी स्वच्छ ओल्या फडक्याने चांगली पुसून घेतले. बरेच जण म्हणतात की भेंडी खूप बुळबुळीत होते, अजिबात होत नाही, ती त्यासाठी बरीच काळजी घ्यायची असते. भेंडी ही कधीही धूत नाहीत, कारण त्याला एक चिकटपणा असतो, बुळबुळीतपणा असतो, त्यामुळे भेंडी ही ओल्या फडक्याने पुसून घ्यायची असते, फक्त धुवायची अजिबातच नसते. तर आता मी भेंडी स्वच्छ पुसून चांगली ओल्या फडक्याने घेतले, त्याचे असे अर्धे थोडे मोठे भाग करून घेतलेले आहेत. हे बघा, अशा प्रकारे याचे असे तुकडे करून घेतलेले आहेत. अगदी पण छोटे करायचे नाही आहेत आणि अगदी पण भरपूर नाही, असे जशी भेंडी असेल त्या हिशोबाने आपण साधारणतः एवढ्या आकाराचे, साधारण एखाद इंच आकाराचे आपल्याला असे लंबाकार तुकडे असे आपल्याला करायचे आहेत. तर आता आपण सर्वप्रथम ही जी भेंडी आहे ही छान अशी थोडी आपण फ्राय करून घेणार आहोत. आपल्याला पूर्ण अशी भेंडी तळायची नाहीये, पण थोडीशी फ्राय करून घ्यायची. तर सर्वप्रथम आपण ती करून घेऊया. आपला पॅन इथे चांगला तापलेला आहे. यामध्ये आता आपल्याला घालायचे सहा ते सात टेबलस्पून तेल. आपण हे तेल जे आहे हे भेंडी तळण्यासाठी वापरणार आहोत. अगदी जसं आपण एकदम डीप फ्राय करतो तशी नाही करायचे, थोडी शॅलो फ्राय करायचे आणि तेच तेल आपण भाजीसाठी सुद्धा वापरणार आहोत. आपलं तेल आता इथे चांगलं तापलेलं आहे. यामध्ये आता आपल्याला ही जी चिरलेली भेंडी आहे ही घालायची. यावरती आता आपल्याला मसाला घालायचा आहे. एक टीस्पून धने पावडर, एक टीस्पून जिरे पावडर, एक टीस्पून हळद, एक टीस्पून काश्मीरी मिरची पावडर, याने रंग खूप छान येतो. आता आपल्याला हे छान असं परतवून घ्यायचं आहे. थोडी मध्यम आच ठेवायची, बारीक गॅस नाही ठेवायचे आपल्याला. जास्त आपल्याला भेंडी कधीही चमच्याने अशी ढवळायची नाही, जास्त तुम्ही चमच्याने ढवळत राहाल तर भेंडी ही चिकट बनते. तर आता आपण मध्यम आचेवरती ही भेंडी छान अशी फ्राय करत ठेवली. आपल्याला भेंडीच्या भाजीवरती कधीही झाकण ठेवायचं नसतं. झाकण ठेवलं की पाण्याच्या वाफेमुळे ते पाणी भाजीत पडतं आणि भेंडी ही बुळबुळीत बनते. त्यामुळे हे कायम लक्षात ठेवायचं. जे नवशिके आहेत त्यांच्यासाठी ही खास टीप आहे. जनरली आपल्याला हे माहितीच असतं, पण तरीही मी सांगते, भेंडीच्या भाजीवरती अजिबात झाकण ठेवायचं नाही, म्हणजे त्याच्यावरचं जे पाणी असतं ते भाजीत पडत नाही आणि मग भेंडी आपली बुळबुळीत बनत नाही. तर इथे मी मध्यम आचेवरती भेंडी ही छान अशी शॅलो फ्राय करून घेते. फुल गॅस करू नका, नाहीतर मसाले आपले जळू शकतात.
आपल्याला यामध्ये मीठ घालायचं नाहीये आधी, कारण काय होतं, मीठ जर तुम्ही याच्यामध्ये घातलं तर मीठ हे पाणी सोडतं आणि भेंडी आपली मऊ पडू शकते, त्यामुळे मीठ आपल्याला आत्ता घालायचं नाहीये. भेंडी शिजवताना आपल्याला एकदम अशी भरपूर भेंडी शिजवायची नाहीये, एक दोन मिनिटभर आपल्याला ही भेंडी छान अशी शॅलो फ्राय करून घ्यायची. एकदम पूर्ण Bhendichibhaji करताना जशी शिजवतो तशी शिजवायची नाहीये, कारण ही जास्त भेंडी शिजली गेली की ती ग्रेव्हीमध्ये पडल्यावर एकदम मऊ होते आणि अशी गिळगिळीत होते, त्यामुळे ही टीप नक्की लक्षात ठेवायची. एकदा मी आता पुन्हा असं परतवून घेते, म्हणजे मसाला खाली हा येणार नाही. आपण इथे मध्यम आच केले. आपली दोन मिनिट तर भेंडी ही छान अशी फ्राय करून झाली आहे. यामध्ये आता आपल्याला घालायचं आहे दोन टेबलस्पून बेसन. आपल्याला हे छान असं परतवून घ्यायचं आहे. छान असं परतवून घेतलंय आपण. तुम्ही अशी सुद्धा ही भाजी एरवी खाऊ शकता डब्यासाठी. जर कोरडी भाजी आपल्याला अशी हवी असेल तर तुम्ही अशी सुद्धा भाजी करून खाऊ शकता. अशी सुद्धा मस्त लागते. म्हणजे ग्रेव्ही नको असेल तर अशी नुसती करायची असेल तर तशी पण करू शकता. फक्त तेव्हा तेलाचं प्रमाण कमी करा, कारण आपण आता इथे मसाला भेंडी करतो त्यामुळे ह्याच तेलामध्ये मी भाजी पुढची ग्रेव्ही बनवणार आहे. पण तुम्ही अशीच नुसती करायची असेल ना तर तेल थोडंसं रोजच्या जसं रोज आपण थोडंसं तेल वापरतो भाजीसाठी तेवढंच वापरलं तरी चालेल. तर आता आपली भेंडी ही छान मस्त अशी फ्राय झाली, एकदम मस्त झाले, रंग सुद्धा बघताय किती छान आले. तर आता आपण ही जी भेंडी आहे ही एका डिशमध्ये मी काढून घेते. याच पॅनमध्ये आपण आता एक टेबलस्पून फक्त तेल टाकणार आहोत, जास्त नाही घालायचं आहे कारण आपल्या भेंडीला ऑलरेडी तेल आहे, त्यामुळे एकच टेबलस्पून घालायचं आहे. आता आपलं तेल चांगलं तापलेलं आहे. यामध्ये आपल्याला घालायचं आहे एक टीस्पून मोहरी, एक टीस्पून जिरं, एक टीस्पून हळद. आपण फोडणीत सुद्धा घालणार आहोत, नको असेल तर नाही घातलं तरी चालेल. एक टेबलस्पून काश्मीरी मिरची पावडर, याने फक्त रंग छान असतो, तिखटाला कमी असतं. एक टीस्पून हिंग, एक टेबलस्पून धना पावडर, एक टेबलस्पून जिरा पावडर, एक टेबलस्पून गरम मसाला. यानंतर घालणार आहोत आपण अर्धा इंच आलं, दोन हिरव्या मिरच्या आणि सात ते आठ लसणीच्या पाकळ्या याचा ठे ठेचा करून घेतलाय. आपल्याला पेस्ट नाही करायचे, आपल्याला हे छान असं परतवून घ्यायचं आहे मसाला. खरंच ही भाजी तुम्ही करून बघा, नक्की मस्त लागते ही भाजी. तर मसाला असा छान परतवून घ्यायचा आहे. हा मस्त सुगंध सुटलाय मसाल्याचा, खूप छान बनते ही भाजी. हा मसाला खरंच छान लागतो या भाजीला. तर आपला मसाला असा छान असा मिनिटभर परतून झालाय. यामध्ये आता आपल्याला घालायचं आहे दोन मध्यम आकाराचे कांदे, एकदम क्रश करून घेतलेत आपण, इथे चिरलेले नाही आहेत आणि एकदम प्युरी पण नाही केले, असं मिक्सरवरतीच आपण क्रश केलेत, की तुम्ही कटरवर पण करू शकता. आपल्याला हे परतून घ्यायचंय.
मसाला सगळा याच्यात एकजीव करायचा आहे. आपण इथे मध्यम आच केलेली आहे. या भाजीला कांदा जो आहे हा असा क्रश करून घ्यायचा, म्हणजे खूप छान चव येते. अगदी प्युरी पण नाही करायची आणि अगदी चिरायचा पण नाही बारीक. तर आपल्या इथे कांदा छान असा परतून झालाय. त्यामध्ये आता आपल्याला घालायचे तीन मध्यम आकाराचे टोमॅटो. हे सुद्धा मी याचे क्रश करून घेतलेले आहेत, ह्याची प्युरी नाही केली आहे. आपल्याला हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मसाला सगळा छान असा मिक्स झाला पाहिजे. मुलं तर अगदी आवडीने खातील, एकदम चाटून पुसून खातील. दोन घास तर नक्कीच जास्त जातील आपल्याला सुद्धा, एवढी मस्त लागते ही भाजी. मसाल्याचं प्रमाण तुम्ही आपल्या आवडीनुसार थोडं कमी जास्त वगैरे करू शकता. आपला मसाला इथे छान असा मिक्स करून झालाय. यामध्ये आपल्याला घालायचं आहे एक टेबलस्पून साखर. ही ऑप्शनल आहे, पण यासाठी घालायची की टोमॅटोला कधी कधी आंबटपणा असतो म्हणून आपण इथे साखर घातली आहे. मीठ चवीनुसार. हे छान परतवून घ्यायचंय. रंग सुद्धा मस्त आला एकदम. साखर घातल्यामुळे काय होतं, चव ही बॅलन्स होते, अगदी आंबटपणा आपल्याला असं लागत नाही. पण जर तुम्हाला नको असेल तर नाही घातलं तरीही चालेल. तर आपल्या इथे छान असा मसाला परतून झालाय. यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि मंद आचेवरती एक दोन ते तीन मिनिटं आपल्याला ही भाजी म्हणजेच ग्रेव्ही ही छान शिजवून घ्यायची आहे. आपली दोन ते तीन मिनिटं झालेत, आता आपण झाकण काढूया. आपला कांदा टोमॅटो हा व्यवस्थित शिजला गेला पाहिजे, असा कच्चा राहता कामा नये अजिबात, नाहीतर मग तो चांगला नाही लागणार. कारण तो जर कच्चा राहिला तर ती चव तशीच राहते, तो कितीही नंतर शिजवला तरी तो शिजत नाही व्यवस्थित. तर आता आपल्या इथे कांदा टोमॅटो सुद्धा व्यवस्थित शिजलाय. त्यामध्ये आपल्याला घालायचं आहे एक कप दही. या दह्यामुळेच या भाजीला अप्रतिम चव येते. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय. त्यामध्ये आपल्याला घालायचं आहे एक चमचा अमूल बटर. इथे मी कुठलीही ॲड करत नाहीये, जे आहे ते घालते, तुम्ही ते मलाई पण घालू शकता. यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि दोन ते तीन मिनिटं छान अशी वाफ काढून घ्यायची. तर यावरती आता आपण झाकण ठेवायचं आहे आणि दोन ते तीन मिनिटं छान अशी उकळी काढायची मध्यम आचेवरती. तर आपली दोन ते तीन मिनिटं झालेत, आपण झाकण काढूया. मस्त असा ग्रेव्हीला तेल सुटलं, याचा अर्थ आपलं परफेक्ट झालेली आहे ग्रेव्ही, शिजलेली आहे ग्रेव्ही. यामध्ये आता आपल्याला घालायची ही जी फ्राय केलेली भेंडी आहे ती घालायची. आता आपण ही मिक्स करून घेऊया. आपली व्यवस्थित मिक्स झाली आहे. यावरती घालायची बारीक चिरलेली कोथिंबीर.
यावरती झाकण ठेवूया आणि एक मिनटं वाफ काढूया. तर आपलं दोन मिनटं झालेत, आपण झाकण काढूया. भाजी व्यवस्थित झालेली आहे. आपण आता गॅस हा बंद करूया. तर आपली इथे चमचमीत अशी भेंडी मसाला तयार झाले, अगदी बाहेर मिळते तशीच झाले. खूप छान लागते भाजी, खरंच तुम्ही नक्की ट्राय करून बघा. मुलं अगदी आवडीने खातील. तीस तीस Bhendichibhaji खाऊन आपल्याला कंटाळा येतो. ही भेंडी मसाला तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा की तुमची ही बनवलेली भाजी कशी झाली, किंवा तुम्ही तुमच्या घरी जर अशा काही पद्धतीने भेंडी मसाला तुमच्या पद्धतीप्रमाणे बनवत असाल तर ते सुद्धा मला कमेंटमध्ये सांगा. रेसिपी आवडली तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की subscribe करायला विसरू नका. तर आपली इथे चमचमीत भेंडी मसाला ही तयार झालेली आहे. हे जे प्रमाण आहे हे साधारणतः दोन ते तीन जणांसाठी ही भाजी आहे. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही सुद्धा ही भेंडी मसाला नक्की ट्राय करून बघा आणि तुमची कशी झाली हे पण मला नक्की कमेंटमध्ये सांगा. तर त्यासाठी आपला व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की subscribe करायला विसरू नका आणि बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला नवीन व्हिडिओज हे बघायला मिळतील. चला मग भेटू आपण आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये एका नवीन रेसिपीसह. तर विश तुमची, डिश आमची. नमस्कार.